घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील मुख्य आरोपी भावेश भिंडे याला उदयपूरमधून अटक करण्यात आली. ही दुर्घटना झाल्यापासूनच तो फरार होता आणि पोलीस त्याच्या मागावर होते. अखेर 3 दिवसांच्या अथक तपासानंतर गुरुवारी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने त्याच्या मुसक्या आवळल्या. मुंबईतील घाटकोपरमध्ये सोमवार 13 मे रोजी भलं मोठं होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळून झालेल्या दुर्घटनेत 16 जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील मुख्य आरोपी भावेश भिंडे याच्या नांग्या पोलिसांनी ठेचल्या असून काल त्याला उदयपूरमधून अटक करण्यात आली. ही दुर्घटना झाल्यापासूनच तो फरार होता आणि पोलीस त्याच्या मागावर होते. अखेर 3 दिवसांच्या अथक तपासानंतर काल मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने त्याच्या मुसक्या आवळल्या आणि त्याला अटक करून पहाटे मुंबईत आणण्यात आले. पुढील तपास आणि कायदेशीर कारवाई आता करण्यात येणार आहे. 16 निष्पाप नागरिक आणि शेकडो लोक जखमी होण्यास कारणीभूत ठरलेल्या त्या होर्डिंग दुर्घटनेबद्दल कळताच भावेश भिंडेने मुंबईतून पळ काढला होता. सोमवारी दुपारच्या सुमारास ही दुर्घटना घडली आणि समाज माध्यमे, टीव्ही चॅनेल्सवरून या दुर्घटनेची माहिती कळताच भावेश भिंडे हा त्याच्या ड्रायव्हरला घेऊन मुंबईतून बाहेर पळाला. मुंबई बाहेर पडल्यानंतर भावेश भिंडे हा लोणावळ्यात गेला आणि तेथील एका खासगी बंगल्यात तो काही काळ थांबला. लोणावळ्यात लपल्याची माहिती पोलिसांच्या हाती लागताच पथकाने तिथेही शोध घेतला, मात्र तोपर्यंत भावेश हातातून निसटला. पोलीस मागावर आहेत याची कुणकुण भावेशला लागलीच होती. त्यामुळे त्याने ड्रायव्हरला नवीन सिम कार्ड आणण्याच्या बहाण्याने बाहेर पाठवले आणि अवघ्या तासाभरातच भिंडे तिथून एकटाच निघून फरार झाला. त्यानंतर त्याने मजल दरमजल करत अहमदाबाद गाठले आणि तिथे तो काही काळासाठी एका नातेवाईकांकडे थांबला. नंतर तिथून राजस्थानच्या उदयपूर येथे गेला. तिथे गेल्यावर भावेश याने त्याच्या भाच्याच्या नावाने एक रूम बुक केली आणि तो तेथेच लपून राहिला. एकीकडे भिंडे फरार असताना मुंबई पोलीस त्याचा कसून शोध घेत होते. गुन्हे शाखेची 6 ते 7 पथकं राजस्थान, जयपूर, अहमदाबाद आणि लोणावळा परिसरात त्याचा शोध घेत होती. तो उदयपूरमध्ये लपल्याची माहिती मिळाली आणि मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने उदयपूरमधील हॉटेलमधून त्याच्या मुसक्या आवळत त्याला अटक केली. पहाटे त्याला कायदेशीर कारवाईसाठी मुंबईत आणण्यात आले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.